जोडीना फक्त 35,000.
फक्त 35,000 रुपये.
फक्त 35,000.
आणि कशी दादाला ही जोड?
करदात येत.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसा तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 4 फेब्रुवारी, वार मंगळवार. तुम्हाला आपण धुळेचा बैल बाजार दाखवतोय. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी आपण 50,000, 45,000, 40,000, 35,000 पर्यंत किमतीची तुम्हाला आपण जोड वगैरे या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग आपण तुम्हाला पूर्ण बाजार फिरून दाखवतो. तर मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. आता फुल असा बाजार वगैरे भरलेला आहे. या बाजारामध्ये गावरान, माळवी, शेरी, खिल्लार अशा जातीच्या जोड्या वगैरे आलेल्या असतात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कमी किमतीच्या पण जोड्या दाखवलेल्या आहे. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही बाजार वगैरे. आता इकडं हे शेंदुर्ण्याचे व्यापारी आणलेले जोड्या. काय शेखर भाऊ, किती आणले आज?
आज सहा आणलेले दादा.
6 बैल आणले, जोड्या आणलेले का?
हो, सहा, तीन जोड आणलेले.
3 जोड आणलेले, 6 बैल आहे का? हे काय म्हणता या जोडीची किंमत वगैरे?
त्यांचे 61,000 रुपये.
61,000 रुपये सांगायला आहे. आणि दाताला कशी जोड?
सहा सहा आहेत दोघं.
6-6. हे पण आपले का?
हो, 4-2 आहेत.
एक 4 दाती, एक 2 दाती. चालू कामाला?
सर्व कामाला.
काय म्हणता यांची किंमत?
त्यांचे 71 सांगायला.
71 सांगायला आहे का? तर मित्रांनो, याची 71,000 रुपये जोडी सांगायला आहे. शेंदुर्णी गावाचे व्यापारी, मालेगाव जवळ आहे मित्रांनो. व्यवहारात कमी जास्त होईल. नेहमीची मालेगावमध्ये दावा नसते त्यांची. तसे करू आपला नंबर बोला तुम्ही.
9011884819.
बरं, आपल्याकडून कामाची आणि मार्के पाहिजे सर्व गॅरंटी राहणार आहे.
सर्व सर्व गॅरंटी.
जर बैल नाही चालला तरी तुम्ही परत.
हो, चलल.
बरोबर, चालेल, चला मग.
हो.
तर मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. आजच्या बाजारामध्ये ठेलार जे खिल्लार जोडे आहे मित्रांनो, बऱ्याचशा जोड्या आलेल्या आहे. आता तुम्हाला आपण जे दोंडाच्याकडचे व्यापारी आहे, त्यांच्या पण तुम्हाला आपण जोड्या वगैरे दाखवणार आहोत. आता बघू शकता तुम्ही बाजार वगैरे. तर मित्रांनो, आपलं सोनगीर गावाचे व्यापारी आमच्या गावाजवळचे आहेत. आता जोड बघा तुम्ही, गावरान जोड आहे.
स्वस्त आहे भाऊ आज.
काय भाव आहे अनुभव या जोडीचा?
जोडीना फक्त 35,000.
फक्त 35,000 रुपये.
फक्त 35,000.
आणि कशी दादाला ही जोड?
करदात येत.
करता ती चालू आहे सर्व कामाला, बैलगाडी वखरला चालू आहे जोड, झोपून देऊ आपण गॅरंटी.
हा, सगळ्या कामाला चालू. चुकून देऊ. हो, गॅरंटी.
तर बघा मित्रांनो, फक्त 35,000ला जोड भेटणार आहे तुम्हाला ही. आपलं सोनगीर गावाचे व्यापारी आहे, नेहमी त्यांच्याकडे जोड्या असतात.
दोन जोड्या विकल्या गेल्या भाऊ.
दोन विकल्या का तुम्ही?
देवान गेल्या.
दोन विकले आहे का?
हा, 9096360538.
तर अनुभव आपला नंबर बोला तुम्ही. बरोबर, चालेल. तर बघा मित्रांनो, जोड बघा तुम्ही.
गॅरंटी भेटेल, गॅरंटी.
गॅरंटी का?
हो, फुल गॅरंटी.
बैलगाडी वखर झोपून दाखवला जाईल का?
हा, वक्कर गाडा चुकून देऊ.
बरोबर, चालेल.
तर बघा मित्रांनो, जोड बघा, गावरान जोड आहे. 35,000 रुपये किंमत आहे जोडीची. तर इकडं आहेत जास्त करून आता दोंडाच्याकडचे व्यापारी आहेत, त्यांचे तुम्हाला आपण जोड्या वगैरे दाखवणार आहोत. हे बघा, किती वाज आपल्याकडं? 3 बैल आहे का? या ही जोडी कशी दादाला
गावरानीच बी एकदम.
करतात आहे का?
हा, चालू पुरे झाले.
तर मित्रांनो, ही जोड बघा, चालू पुरे झालेली आहे. गावरान आहे मित्रांनो जोड बघा.
हो निकाल जाऊ. अहो जॉन आपला आला.
काय किंमत वगैरे जोडीची?
यांची 56 सांगायची,
56 सांगायला आहे का? व्यवहारात कमी जास्त होईल.
50-51 पर्यंत.
50-51 पर्यंत. आणि याची किती सांगायला?
त्याची 25,000, 22,000
25,000. 22ला फायनल होईल. गॅरंटी राहील सर्व गॅरंटी का शेती कामाची पण.
गॅरंटी सगळे सगळे.
बरं, नंबर बोला तुमचा.
9623545429.
गाव तुमचं?
दोंडाच्या बामण.
दोंडाच्या बामण्याचे का तुम्ही? बरं, तर बघा मित्रांनो, बामण्याचे आहेत, दोंडाच्या बामणं. जोड्या बघा तुम्ही आता, तर गावरान जोड्या आहे. तुम्हाला जोड्या दाखवून देतो मी पूर्ण, म्हणजे तुम्हाला कसं आहे खरेदी करायला योग्य वाटेल. बरं, चालेल. आता इकडं साईड आहे मित्रांनो, सर्व दोंडाच्याकडचे व्यापारी इकडं. हे बघा, तर बघा मित्रांनो, हे सर्व शेळी तिकडं 8 टप्प्यामध्ये पूर्ण दोंडाच्या बाजाराचे व्यापारी, म्हणजे दोंडाच्या गावाकडचे. का हो, काय किंमत आहे या जोडीची?
चार बैलच भाऊ.
हे 4 बैल आहे का?
हा, मागची जोड नाही, पुढची जोड.
ही जोड आहे का ती जोडी मागची? ही पुढची जोड. ही किती किती किंमत आहे या जोडीची?
ही जोडीची सांगायची 55 आहे, 45 ला द्यायची.
हा हा, 45ला देऊन टाकायची. आणि मागची जोडी?
ही बी 45 ला देऊन द्यायची.
दोघी जोड्या 45 45.
सस्ता.
सस्ता. बरं बरं. तर बघा मित्रांनो, स्वस्तामध्ये 45 लाई जोड आहे, मागची पण आणि पुढची पण. दोनाचा जे व्यापारी आहेत, हे बघा जोड्या बघा तुम्ही.
गोसावी तुकलाल बाबूराव पाटील.
काय नाव तुम्ही? हा, नंबर आहे का तुमचा?
नंबर सांगा स्वतः
94 216 14 586.
16 14 586.
ही जोड आहे का?
हा, एक तीन एक जोड आहे.
तीन. हा वेगळा आहे ना, ती जोडी आहे.
हा हा, त्यांची बी 45.
त्यांची किती? असं आहे का? बरं. तर बघा मित्रांनो, 45 45 हजाराच्या किमतीच्या भावाच्या जोड्या आहेत. जर तुम्हाला जोड्या खरेदी करायच्या असल्यास संपर्क करायला विसरू नका. खास करून मी <clears throat> तुमच्यासाठी या गावरान जातीच्या जोड्या दाखवतो मित्रांनो, कमी किमतीच्या, कारण प्रत्येक शेतकरीचा बजेट नाही 70, 80, 90 हजार किमतीची जोड खरेदी करायचं. आता हे बघा, इकडं पण सर्व हे दोंडाच्या कडचे व्यापारी, सारंगखेडाकडचे. हे बघा, हे बघा मित्रांनो, जोड बघा.
चालेल चालेल.
बरोबर.
एक जोड आहे का भूषण बापली?
ही जोड आहे आपली, ही जोड, ही जोड.
बरोबर. ही जोड पण आहे का? काय किंमत वगैरे या जोडीची?
या जोडीचे सांगायचे 65,000.
का रे भेटू?
सांगायला 65,000 रुपये का? बरं.
नाही का?
तर मित्रांनो, या जोडीची 65,000 रुपये सांगायची किंमत आहे. दोंडाईचा बाजाराचे व्यापारी, व्यापारींचं नाव आहे मित्रांनो भूषण भाऊ.
तर कामाची तुम्हाला पूर्ण गॅरंटी मिळणार आहे त्यांच्याकडून. नंबर तुम्हाला व्हिडिओमध्ये मी देऊन देईल. याची किती किंमत आहे?
यांचे पैसे
यांचे 65,000 रुपये. तर मित्रांनो, या जोडीचे 65 आहे. आता जोडीची हाईट बघा तुम्ही, मोठ्या मापाच्या जोडी आहेत. 65,000 रुपये सांगायची किंमत आहे. कुठले हो तुम्ही?
दोनाच्या.
तुम्ही पण दोंडाच्याचे आहे का? बरं, एक जोड आणलेली आपण. मोबाईल नंबर बोला तुमचा.
96 65 40 79 96.
बरं, चालेल. हे बघा मित्रांनो, इकडं सर्व दोंडाच्याकडचे व्यापारी आहे. आता कसं आहे, बाजारामध्ये भरपूर जोड्या आल्या असतात. प्रत्येक जोडीची तुम्हाला व्हिडिओमध्ये काही किंमत वगैरे सांगता येणार नाही, त्यामुळे आपण मोजक्या जोडींची किमती वगैरे आपण व्हिडिओमध्ये सांगत असतो. तर मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही, आज फुल असा बाजार भरलेला आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा तुम्ही. हे बघा बाजार बघा तुम्ही, फुल असा बाजार भरायला लागलेला आहे आता. हे बघा जोड्या बघा मित्रांनो तुम्ही बाजारात.
बोला ना दादा, धन्य की मागा ना.
अरे नाना, तू लेवली बाहेर चालू आहे.
गावरान बच्चे आहे ना, 10 वर्ष वापरान आहे ना.
मी बी बैल कडे देखील नाही बैल मागले.
हा बोला, नाही मग देखील चला बोला. देखील मागे पुढे देखील काय देखलं
नाही, मागे पुढे नाही, म्हणे बैलवर नजर पण नाही, म्हणजे मागिले भाव 25,000.
नाही. 41,000 रुपये.
त्याला विचारलं
विचारलं ना, वस्तू सोना आहे ना, सोना सोना आहे सोना.
होय का सर बेटा? हो. हा?
कसं पैसा
तर मित्रांनो, गावरान टेलारमध्ये हे बघा गोरा बघा तुम्ही.
आता बोल.
नाही
नाही तर मग कधी त्याच्या म्हणणं मानची त्याचा भरोसा आहे आपण.
बोला.
काय बाबा असा काय का रे अपेक्षा 25ला मागलं भाऊ. नाही मामा, तुझं चढ राहिलं असं नको व्हायला. हा बोल देवानं सांग तुम्ही 41 41 लवकर रे.
बोल ना. 40,000 रुपये दे, 40 दे, चल बोल दे.
आता बोल.
तू बोलणार तुला कडलं बोलले तू नाही.
हवले अहो 27,000ला जख मग आता.
39,000 रुपये दे, चल.
हा तर ते
तर मित्रांनो, 27,000ला गोरा मागितला गेलेला आहे नितीन निकम यांच्याकडून.
गावरान आहे
दोंडाईचाचे व्यापारी आहेत ते, नेहमी जोड्या आणत असतात धुळे बाजाराला आणि दोंडाच्या बाजाराला पण त्यांची एक मोठी दावण असते. 10-15 बैल नेहमी त्यांच्या दावणीला असतात.
पैसा मागे ना,
27,000ला मागणी लागलेली, 40 39 नितीन भाऊंनी सांगितलेली आहे. जे घेणारे आहेत त्यांनी 27,000ला मागणी लागलेली आहे.
जरा जरा माहिती समजी का त्याचा पैसा देणार पडते ना.
ते काय फुकट थोडं द्यायची.
मी पैसा देऊन लायले ना.
देख तू ना नेमकं सांगायचं तर बहिणी यावर नाही तर होणार नाही.
बोल बोला
वही कितला नाही तर सांगते मला.
सब बस करना बोलला ना.
त्यांना मग कम नाही होता सका मग मजा मग आम्ही मग वाय बरं गाव सकाळ आणा मग आम्हाला.
हा, मग वाय बार
दोन्ही बैल दे.
त्याला जास्त माल आहे.
राहू द्या ना मग.
अरे तुना बैल दे 31 ना माले.
याच्या बायाचं आहे, आमच्या बायाचं नाही.
तुन बैल गेल त्याला जोडला ना, तुना बैल 31 ना दे माले.
मग बैल दातात लागून राहिले.
31 ना नाही होत. जोडी मागे राहा, जोडी द्याल जोडी ना एक.
तर मित्रांनो, या बैलाला 28,000ला मागितला गेलेला आहे. तर मित्रांनो, आता बाजार वगैरे बघू शकता तुम्ही, फुल असा बाजार भरलेला आहे.
काय तरी देवानच येते. चल रे भाऊ, सहा दात, सहा दात.
किती? सहा दाती आहे का?
हा, सहा दात. लय आता लय.
हे बघा मित्रांनो, सहा दाती.
सहा दात सगळ्या कामाला केले रे.
सगळ्या कामाला क्लिअर आहे का?
हो.
काय मागितलं काय यांनी?
मागू राहिले 15, 16, 17, 22,000 रुपये किंमत सांगितली.
15, 16, 17ला मागू राहिले का?
देऊन मोकळा करायचा आहे.
देऊन मोकळं करायचे.
हो. आणि एक बी बरं का, म्हैसूर, म्हैसूर.
तर बघा, एक म्हैसूर पण आहे का?
आदत आदत.
तो आदंत आहे का?
हो. ए
तर बघा मित्रांनो, हा एक म्हैसूर आहे, हा एक आदंत आहे. हे बघा,
ए, आता लय.
हा एक आदंत आहे.
लेन लेन या.
याला 16-17ला मागितलेला आहे. याची किती सांगताय?
त्याचे 32,000 रुपये.
याचे 32,000 रुपये. तर मित्रांनो, हा आदंत म्हैसूर आहे, त्याचे 32,000 रुपये, याचे 22,000 रुपये.
32, 22.
चालू आहे का?
हा, आवारीला.
बरं बरं, आपण आपला आहे का?
हो, तो बी आपला जी.
याचे काय म्हणताय मग?
त्याचं काही नाही, 30,000 रुपये.
30,000 रुपये.
देऊन टाकू कमी जास्त.
कमी जास्त करून देऊन टाकायचे आहे का?
देऊन मोकळं करायचंय त्यांना, ठेवायचं नाही.
देऊन मोकळे करायचे.
हो.